नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे आपल्या बाप्पांचा पाचवा दिवस आणि कालच गौराईचं आगमन पण झालेलं आहे. तर माझ्या मावशीकडे गौराई आहेत आणि तिनं आम्हाला तिच्या घरी बोलवलं होतं जेवणासाठी. संध्याकाळी ती मी राया जाणारच होतो, पण तिने सकाळी फोन केलेला की तू आज लवकर ये म्हणून, थोडं बोलू वगैरे असंच. तर मी म्हटलं नाही, मी संध्याकाळीच येते रायांसोबत. पण आता मी निघाली आहे. राया बोललं तर जा, ते बोलवत आहेत तर लवकर. आणि तेवढंच तिला आता सरप्राईज देणार आहे. तिला सांगितलं नाही मी आता येते म्हणून. आता राया मला सोडतात बस, तिथे बस भेटते तिथे, ती दिवला राहते. तर आता मी तिकडे चाललेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माझ्या मावशीकडल्या गौराया वगैरे तिच्या तिकडे काय करतात वगैरे हे दिसणार आहे. तर अशाच शेवटपर्यंत कनेक्ट राहा. चला चला राया, हे आमचे बाप्पा. सो आता फायनली मी इथे पोहोचलेले आहे. आता वरती जाते, त्याच्या अगोदर तुम्हाला तिचं खालचं घरांचं परसबाग वगैरे दाखवते. सो इकडे बघू शकता सगळं तिनं हे ठेवलं. हे पण तिचं आहे झाडं वगैरे, आणि आवाज करत नाही, मोठ्या मोठ्याने कपडे सुकत आहेत. इकडलं वातावरण खूप छान आहे. इकडे पण भरपूरसे झाडं लावलेत. Gate open. So आता इथे मी पोहोचले खाली पार्किंगमध्ये आणि वरती जाते. मोठ्यानं बोलत नाही कारण त्यांना आवाज जाईल म्हणून. आणि खूप सर्दी झाली. चला स्टेअर्सने आता वरती वरती लॉक वाजवचे आवाज न करता. <laughs> तुम्हाला सरप्राईज दिलंय.
हा.
पियू काय करतीये?
पिऊ चॉकलेट खातीये.
ए ठमू, लगेच पळती.
काय केलं तुझं त्याच्यावर? का झार केला नारळ फेका.
जाऊ द्या, करतो काढतो.
पियू
पाहिजे ते पण.
काय झालं?
नारळ.
काय झालं होय?
हा, नवरा ना त्याला.
काय होतं त्याला? का करते तू? खेळते? तू घेत नाही का हे समोरचं? शंभरची काय घेत नाही तू? आ?
आताच मला मारत होती.
हा वय, मम्माला मारलं तू? हं?
मला म्हणते अशी मार.
कुठू कुठू अच्छू मार. काय म्हणते तुला मम्मा?
अशी मार, मला आताच मारलं म्हणते अशी.
बाबू, हे बघ. येणारच होतो 5 वाजता, पण आय मला फोन केला तर जा मग. मी येईल एकटा पाठीमागनं. चॉकी नाही पाहिजे तुला चॉकी? हा ना, तेच ना. हे बघ, किटकॅट कसं काय घेतलेलं आहे.
माहिती चॉकलेट एवढं.
हा, अजून अजून चॉकी पाहिजे? ही ही मला.
मला. मला नाही देत.
मम्माला दे ना. अंदर हे तुला. हा, मम्माला दे.
घे.
नुसती चॉकी.
आणि हे आ.
मम्माला दे, मम्माला दे एक.
मला मला.
दे ना, दे मम्माला दे एक दे. हो, गुड गर्ल आहे पिऊ आमची. मम्माला पण देते, शेअरिंग करते ना तू.
आतील दे.
नको, आतील नको, आतीचे दात किडले तर.
कस काय?
हो, चॉकी मग खराब झालं ना दात. मी नाही खा चॉकलेट. बोल ना. A B C. तू आत्तू बोल ना मला. आत्तू, काय करतेस? हो, बाय कर. हाय बाय कर.
बाय.
बाय बाय. पिऊ, कुठे चालली तू? Thank you. तू माझा फोन दिलास ना मला. Welcome बोल तू.
अगं, पुरण पातळ झाले, कसं सांगायचं?
अगं, तू गुळ टाकायचा नव्हता पाहिजे भाऊ.
हा?
त्या गुळाने जास्त पातळ होणार आहे.
काही नाही, पुरतं पुरतं घेतलं होतं.
<laughs> मी सेम माझा व्हिडिओ करते. अगं, छान दिसतीयस आमटी. मी प्रियंका सारखं सांगत असते ते पाण्यावाल्या काकूंचं. त्यांनी किती भारी घालतं गं तेव्हा पोळ्या सवासनीला.
लईच भारी करतो.
हा, त्यांनी नाही असं पुसून काढलं म्हणलं एवढंच ना ते अशा भारी लाटल्या होत्या आणि पातळ कणिक करून घेतलं. तुला म्हणलं ते पातळ झालं ते झालं ना तरी कणिक पण पातळ करून घ्यायचं पीठ बी.
पण असं टाकत ना.
हम्म? हा, असं टाक.
गावाकडे.
हा, नाही, असं छान लागतं ते. तरच कलर येतो तुला असं कांदे भाजून घेतल्यावर आमटीला.
म्हणलं तरी चालतंय.
फक्त आज करायचं असतंय.
हम्म. नाही, निवांतच असतं.
हा, निवांतच असते की.
लवकरच करून खायचं लय लय एकदम.
गावाला निवांत. हो, आता मावशीनं मला टास्क दिलाय पिऊला झोपी लावण्याचा. तर मला वाटतं पिऊ तर काय झोपणार नाहीये. इकडे बघू शकता, मीच तिच्या अगोदर झोपी जाते. आणि चला पिऊ बेबी, झोपी झोपी करायचे आपल्याला, घुमी घुमी. आणि तिला सगळे तिचे खेळणे अशा आणून ठेवल्या, तर तिला असं वाटतं की मी तिच्याबरोबर खेळायला आले. आणि आल्यापासून ती मला सोडत नाही आहे, माझ्यासोबतच खेळतीये. आणि छान आहे. मऊ आणि ते स्वयंपाक करतात आणि मला आज आराम आहे, काहीच काम नाही करायचं. पिऊ बेबी, पिवडो, कोण ही? कोण आहे बीबी? ही तुझी फ्रेंड आहे मीनाक्षी. अशा डॉल आहेत ना, ह्या डॉलला पण मला खरंच आठवण झाली माझ्या. जेव्हा आम्ही लहान असायचो तेव्हा आम्हाला अशाच प्लास्टिकच्या डॉल असायच्या, असं वाजणाऱ्या, आणि खरंच छान होतं. असे हे आहेत ना, हे टेडी, असे तर आम्हाला कधीच भेटले नाहीत आमच्या, आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा खेळण्यासाठी ह्याच डॉल आमच्या असायच्या आमच्याकडे. आणि ते हिचं काय चालू आहे माहिती नाही, हिला काहीतरी काय करतीये. आणि हो काय ग, ठेवून दे तू, तुझी मम्मा ओरडेल तुला. का काढलं बेबी तू हे? हं, का काढलं तुझं? नको काढा जाऊ तू तसं, राहू दे. झोपी जा आता तू, झोप. ओ आला नाही का तुला आऊ पिऊ? सो माझे केस वगैरे सगळे विस्कटलेले दिसत असतील, कारण मी आता झोपायचा प्रयत्न करते हिला. आणि ही काय आता झोपली नाही आहे, थोडा वेळ खेळले तिच्यासोबत तरी पण. तर तिच्याच मम्माला आता तिला झोपं लावावं लागेल. आणि मावशी त्या स्वयंपाक करतायत. नंतर आम्ही गौरायासाठी त्यांना जेवण वगैरे देणार, त्या नंतर आम्ही जेवण वगैरे करूच. आणि चला थोडंसं खाली पण जाऊ थोड्या वेळानं, जेव्हा पिऊ झोपेल तेव्हा आणि सगळं काम आवरेल तेव्हा तेव्हा दाखवते. इकडला परिसर खूप खूप छान आहे राहण्यासाठी. अजून तरी कमी इकडे म्हणजे कमी लोक वगैरे राहतात आणि काही दिवसांनी इकडे पण सगळी गजबज होईल. सध्या तरी खूप छान आहे. आणि ते आपले आळंद ते देहू इथनं खूप जवळ आहे, डोंगर वगैरे आहे तिकडे आणि खरंच खूप छान वाटतं तिकडे आल्याच्या नंतर. असे राहण्यासाठी तर खरंच खूप छान आहे. आणि आता वातावरण पण खूप छान झालं आज पावसासारखं इकडे. आणि इकडे सारखं कायम पाऊस चालू असतो थोडा थोडा. ते चला पिऊ, नकटू, काय बोलतीस तू? मला काय समजत नाही तू काय बोलतीये. ही कोणती लँग्वेज आहे तुझी बोलायची? का तुझी नवीन तयार केली तू? हॉर्स या, पण मला नाही घेता येणार तो तुझा हॉर्स. नको घेऊ, नको घेऊ तुझं हॉर्स. पिऊ, कोंबडा कसा करतो ग? कोंबडा कसा ओरवतो? तू बनव, मी तुझा व्हिडिओ काढते नवीन पद्धतीच्या. नवीन म्हणजे असं बनवतात इतकी पातळ. मावशी पण लय भारी पोळ्या बनायची ना तेव्हा. सांग हो ग, तू
कोणती?
हं?
पण म्हणायचं ना, तुझी तुझी पोळी वाटाणे फुटत असायची, इतकं पुरण घालून करायची तू.
हा, माझ्या पोळ्याला सगळे म्हणायचे पोळी खावा.
मग आता कसं कळत नाही?
येतात की गो.
खाऊ येत नाही तुला, येतात का? अगं का कशावर टाकून करतात ग?
नाही नाही नाही,
कशावर टाकून असं हे करतात बेल?
फुटा.
पण फुटं नसते करत खाली, त्यांच्याकडे असतं काहीतरी पण.
Marble marble.
नाही बाई, प्लास्टिक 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 खालून वरून पाल्या प्लास्टिक असतं.
हा, असं काहीतरी असतं.
थांबा आता.
अगं तसं नाही, ती करायची पण.
नाही ना, खालून वरून प्लास्टिक मोडून टाकायचे असं. लय मस्त ते, थांब.
हा, कोणतं प्लास्टिक आता?
बरं.
काय काय चाललंय ते पोळीचं काय माहित कसे.
लय मस्त होतं.
मग असं नको व्हायला आपल्याला नाही, आपल्याला पाण्यावाले काकू
नाही ग, पाण्यावर काय.
आपल्याला नाही, आपल्याला जर जवळ नाही ना पाण्यावाले काकू ह्याच्या पी करून द्या की ना आपल्याला पोळ्या.
काय पण का?
हा.
माझ्या मम्मीची 2 दिवस चपाती हाय अशी जाते बॅ.
होय.
कसलीच होत नाही ती चपाती, होत नाही बघायची.
मग चांगली बाजली ना? हा, चांगली बाजली.
नाही, ती चपाती मऊ.
हा.
व्यवस्थित मऊ असती.
होय, नाही चांगली केलं होती की त्याला.
ते जाडच असतात पण.
हा, ह्या पोळ्या जाडच असते आता.
हम्म.
करून दाखवीन बाई उपयोग.
करून दाखवून तू आता हसली ना, आता आपण हसलो तिला, त्यामध्ये सक्सेसफुलच करणार आहे.
हा.
पहिला ती मोबाईल बघितलं की पाता असतात ना त्या व्हिडिओ नाही का, ते पुरणपोळी स्पेशल पुण्यातलं.
हम्म. हा हा.
त्यात नव्हतं का तसं?
अगं तिला फास्ट बनवतात पुन्हा, पाणी बिणी असतं त्यांच्याकडे, काय काय लावलं.
सक्सेसफुलच सक्सेसफुल
मिशन सक्सेसफुलच केलंय. हां.
काय झालं? सक्सेसफुल नाही व्हायला.
हां, येतंय काही पण बघितल्यावरती. यूट्यूब कशाला आहे?
मग
यूट्यूब आणि मोबाईल कशाला आहे? स्वयंपाक चांगला चांगला बनवणे बघण्यासाठी आणि करण्यासाठी. मधुरा रेसिपीज ते होय.
मग नुसतं रेसिपी बघायचं.
नुसतीच रेसिपी बघायची, बनवायचं नाही.
अगं, खापर पोळ्या असतात ह्या.
खापर पोळ्यातच मम्मी ह्याच पोळ्या तव्या बनतात असते.
अगं, आपला तिकडं तवा टाक.
इकडं तव्या नाही, हे तव्या नाही येणार. हा, मिशन इनकम्प्लीट, मिशन चेंज झालेला आहे तव्यामुळं.
तिकडे तवा टाकायचा, इथं इकडे टाक.
पोळी छान झाली. हे तव्या छान येणार पोळ्या.
हा,
पोळ्यांचा तवा नाही का? पोळ्याचं घे की.
पोळ्याचा तवा घे, पोळ्याचा. ते तवा नको टाकू अगं, ते पोळ्याचा टाक आता.
तेच ना मग तू शिकले ना खापर पोळ्या करायचं. हे असं नाही का मग ते हातावर बनत ते.
हातावर पण तिथं असं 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 करून.
हा, असं असं हा करून हा, आणि ते टाकायचं.
हा.
ते विदर्भात प्रसिद्ध आहे ना, तिकडे लय बनवतात.
ते लय लय शिकलेले आहेत काय, लय शिकलेले आहेत, असं पटापटा पटापटा करतात.
लय पातळ बी नको बनवू ते पातळ नसते जास्त पोळी. हा,
बस बस.
आता ह्या शेपची बारी ही एक पोळी बनवून दाखवणार तुम्हाला. हा, नाही काठात, हा काठामध्ये पोळी आणि काय म्हणतात ग, होटामध्ये मुलगी असं काहीतरी.
झाड असं ना का मधी काठात व्यवस्थित आली. पोळी पाव काठात आणि बायको बाबा हटात.
हा.
पोरगी हटात बघावं लागत असते, नाही तर उगा बाबरे हटाची काय उपयोगाची.
बाबरी वाटायची म्हणजे मोठ्याल्या वाटायची नसावं का? का छोटाल्या?
मोठ्याल्या हटाची नसावं.
काळे निळे मोठं काय करायचं?
हा,
अगो मोठ्याल्या वाटायची नसतं आणि ते इंजेक्शन घेऊन प्लास्टिक सर्जरी करते का मोठ्याल्या वाटासाठी.
असतात ना. काय काय बघ, असे असतात हटाचे.
होय, आमच्या आई वाटलंच.
तुमची छान आहे.
होय, हाताला भारी आली.
तवा घे खाली आणि हे कर.
त्यावेळी काय म्हणायचं?
ते दूध मांडा बाळा.
फ्रीजमध्ये ठेवलं होतं का?
पुजलंय.
पुजलंय की. तोडली का?
कालच पुजलं बे. हा, तिला
तोडली गेली का?
नाही.
तिला हळदी कुंकू लावायचं असतं.
हळद कुंकू नाही लावलं प्रियांका.
हळद कुंकू निघलंय मम्मी.
आजच पूजा.
काय हळदी कुंकू लावलं होतं मी. हळदी कुंकू निघून गेले. पापांची अर्धा उचली ही झाडायची.
सकाळी काल पूजली होती वे.
लक्ष्मी आले की पुजली. लक्ष्मी आले की लक्ष्मी.
आज पूजायचं लक्ष्मीपूजन आज असतं ना पण.
हं? हळदी कुंकाचा अगरबत्त्या.
अगरबत्त्या.
हा, तसंच करत तिला आज पूजित असतेच ना. मला नको तो आताच.
आणि तुझं घर झाले बघू.
तेच ना.
तुझं घर झालं का स्वतःच?
हा, ठेवायला त्याला जागा.
तुला.
सो आता आम्ही बाहेर आलो नटून खटून आणि चाललेलो आहोत इकडे हरळ आणि आगाडा आणण्यासाठी.
हे बघा, पप्पांनी ही तिथून आणली दिवाळपाती निघाली ती.
कर्दळी गुलाब.
नाही, गुलाब आणि हे करडी पण आणली.
ए, गुलाब बघ ना, ते बरोबरच आहे तसंच.
हा, किती मस्त फुटलंय ते बघा.
छान आहे. हा,
कळीच आणली ती.
छान आहे. काश उपवासाला पण चालतो ना.
हा, उपवासाला पण चालते. हे टोमॅटो. वांग्याला पण फुलं यायला लागले तर.
वांगी. हा, आता इथे नसतं वांगी.
हा.
भेंड्या लावल्या भेंड्या.
हा, भेंड्याला आता आम्ही दोन चार भाज्या खाल्ल्यात भेंड्याच्या.
होय.
हा. तिकडे भोपळा लागलाय.
खुरपून. ते बघ ना किती छान आला बघ.
हा, हे भेंड्या छोट्या छोट्या. आम्ही दररोज भेंड्या खातो. आज उद्या परवा दिवशी एक भाजी होईल भेंड्याची ही.
हा, मोठं मोठं.
तोडून न्यायच्या लगेच. आम्ही भेंड्या एकत नाही.
मग काय तरी आहे तर.
पाच सहा भेंड्या लगेच खातो. चार पाच भाजी झाल्या त्याच्या भेंड्याच्या.
छान आहे.
आणि मिरचीला पण मिरची लागली आता. आता लागली का आता लई येणार मिरची.
हा आहे.
किती छान लागली हे बघा.
तेच ना.
लई लांब लांब मिरची, अशी छोटाली मस्त लांबट आहे.
हो, किती छान आहे. त्याला आहे ना प्रियंका, हे व्हाईट कलरचा वातावरण खराब झालं ना, व्हाईट कलरचा रोग पडला त्याच्यावरती.
हा,
एक बॉटल आणून टाका का ह्याची, म्हणजे औषधाची नाही. त्याला काय परडले.
ते काय नाही परवडले. हे की डागड आहे.
आम्ही ह्या घराबरोबर बद्दल बोलत होतो आता. <laughs> लोक म्हणतील ना काय बोलते. हा, या गाडा देवासाठी तुम्ही रोजच घेऊन जात असं निघून. मी इथंच बघितलं येताना माहिती का.
हा ना.
वाव, पिऊ खूप सुंदर दिसतीये. दिसतीये.
तुमच्याकडे चांगली भेटत नाही ना, फ्रीज मध्ये ठेवायची.
हा, तेच ना, फ्रीज मध्येच ठेवणार आहे. वाव, तिने घेतलं फुल तोडून. खाली थोडं फिरून आम्ही गेलो तर मावशी त्यांच्या शेजारच्या गौराया पाहण्यासाठी. खूप सुंदर होत्या यांच्या पण गौराया, मस्त अशा दिसत होत्या. तिथे पण आम्ही हळदी कुंकू घेण्यासाठी गेलेलो. राया बोट धरून घेऊन आली आहे इथपर्यंत.
मग दीपक बोला आमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी. किती दिवस झाले दीपक नाहीये व्हिडिओमध्ये, मी पण व्हिडिओ बनवत नाही. आ?
काय बोलायचं?
<laughs> न बोलला चांगला दिसत नाही, बोलला तरी चांगला दिसतो. हं? पिवडी नको मारो बघ. ती आरती करती.
आण ना ते काहीतरी डोक्यावर घ्या.
घे की ही टोपी घे ना.
त्यांच्यासाठीच आहे इथं ठेवलेली.
नाही, तुम्हाला टोपी देऊ का? करा की कोण आरती कोण?
हात बघा करा तुम्ही दोघं, मी करते.
अगं करू दे पिऊला, ती नाही धरून देणार, धरून द्यायची नाही.
नाही नाही, पिवलं नाही करत.
हा.
पडे नाही काय बोलायचं अजून?
अगं तुम्ही दोघं जण करा.
बरं कुठं?
थांब थांब. घ्या दोघं जण करा. हे हो इकडं पिलू, इकडे.
आणि इकडे मी काढतो.
मी चालू करते ना.
बोला. नाही रे, काय करतो? झालं का जेवण? हा प्रदीप आहे. हा हा हा.
तिकडे बघा ना.
काय नाही रे, आरती चालू आहे आमची. हा व्हिडिओ कॉल कर, तू पण आरती अटेंड कर आज. हा हा हा, तेच ना, व्हिडिओ कॉलच होती दाखवते.
रोज पिऊच आरती करते त्यांच्या घरी आणि आज पण तीच करत होती. तर मग नंतर मी प्रदीपला कॉल केलेला, व्हिडिओ कॉल, कारण की सगळेजण आम्ही होतो, तोच नव्हता. तो आर्मीमध्ये आहे, तुम्हाला सांगितलेलंच आहे मी अगोदर. तर त्याला पण व्हिडिओ कॉलवरती घेतलं, म्हणलं तू पण ऑनलाईन आरती अटेंड कर. आणि मी आणि राया आरती करणारच होतो. आम्ही तिघांनी म्हणजे पिऊन आम्ही तिघांनी मिळून आरती केलेली. तर.
स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव.
इतकं पातळ खाल्लं ना पोळं पोळं.
वक्रतुंड त्रिनयना सहस्रनाम वार्ता हे सदना स्वामी निर्धन रक्षा हे सुरवर वंदना जय देव जय देव.
देव देव.
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय.
पाहिल रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंदी पूजिन भावे ओवाळीन म्हणे त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव.
आणि हा आहे माझा भाऊ जो ऑनलाईन आरती अटेंड करतो. आता निघालो आहेत, खूप लेट झाले आणि पिऊ मागे लागली होती, खूप रडत होती, मला खूप वाईट वाटलं. मावशीकडून यायला लेट झालेलं, त्यामुळं घरचीच आरती केली आणि खाली काही आरतीला येणं झालं नाही कारण लेट झालं होतं. मग डायरेक्ट गेम खेळण्यासाठी आले. आज पिलो पासिंगचा गेम होता, अगोदर मुलांचा झाला, नंतर बायकांचा झाला. खूप छान वाटलं. नंतर आम्ही गाण्यांच्या भेंड्या पण खेळलो. मस्त दिवस होता, खूप छान वाटतंय बाप्पाच्या आगमनामुळे तर अजूनच. Thank you.